बातमी आहे शरद पवार यांच्या संदर्भात. शरद पवार यांचा आज फलटण दौरा होता. यावेळेस या फलटण दौऱ्यादरम्यान पवार हे रामराजे नाईक निंबाळकरांना भेटणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. राष्ट्रवादी पक्षाचे कट्टर समर्थक सुभाष शिंदे यांच्या निधनानंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मात्र शरद पवार यांचा हा दौरा संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. रामराजे निंबाळकर हे शरद पवारांच्या भेटीला जाणार का याकडे सर्वांचं लक्ष होतं. दरम्यान शरद पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळेस ते काय म्हणाले पाहूयात.
आपण सगळेजण या ठिकाणी आलो. तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. हा जो वर्ग आहे या वर्गाच्या प्रश्नाची सोडवणूक करणं ही कुठल्या राज्यकर्त्याची जबाबदारी आणि ती जबाबदारी सरकारच्या लक्षामध्ये यावी म्हणून सतत संधी मिळेल त्यावेळेला उपलब्ध असलेल्या व्यासपीठावरून या सगळ्या प्रश्नाची आणि सुखदुःखाची मांडणी.